सर्वांना जय भीम क्रांतिकारी. आज आम्ही गुंज या ठिकाणी, पवित्र गोदावरी मानली जाणारी या ठिकाणी आलेलो आहोत. आमचे वाघमारे साहेब यांच्या माध्यमातून हा आज गंगेला येण्याचा योग आम्हाला घडून आला. फार असं सुंदर वातावरण आहे. या ठिकाणी बघितलं तर गंगा वाहत आहे आणि हे दृश्य पाहण्यासाठी लोक फार खर्च करतात. अनेक ठिकाणी पर्यटन स्थळ पाहण्यासाठी त्या ठिकाणी ते लोक जातात, परंतु आम्हाला निसर्गाचं दर्शन वाघमारे साहेबामुळं मोफत मिळालं आणि फार असा आनंद या ठिकाणी येऊन आम्हाला वाटत आहे. मन प्रसन्न झालं, कारण अनेक ठिकाणी जाऊन उभा राहण्याची सुद्धा इच्छा होत नाही काही परिसरामध्ये, परंतु या ठिकाणी येऊन अत्यंत तथागत भगवान गौतम बुद्धाच्या विचाराने प्रेरित झाल्यासारखा अनुभव या ठिकाणी आम्हाला येत आहे. अत्यंत मनापासून वाघमारे साहेब आपले मनापासून धन्यवाद. आपण हा निसर्गाचं दर्शन आम्हाला घडवून आणलं. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.